नमस्कार, मी मंगेश मोळे, आपला ॲस्ट्रो Vastu कन्सल्टंट, माझ्या यूट्यूब चॅनल Enhance Vastuवर तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, मागील भागात आपण पाहिलं की प्राचीन मानवाने थक्क करणारी अशी खगोलीय निरीक्षणं करून पंचांग किंवा कॅलेंडरची निर्मिती कशी केली. या पंचांगाची निर्मिती करत असताना या प्राचीन मानवाने पृथ्वीभोवती फिरणारे अनेक तारे, ग्रह, त्याचप्रमाणे नक्षत्र आणि राशी यांचा अभ्यास केला. पृथ्वीभोवती असलेल्या वातावरणाचे 12 भाग करून त्याच्यापासून 12 राशी निर्माण झाल्या. त्याच वातावरणाचे 27 भाग करून त्यांनी 27 नक्षत्रांची निर्मिती केली. दिनमान आणि रात्रीमान यांची निरीक्षणे केली आणि हे सगळं करताना त्यांना लक्षात आलं की दिवसाचं मान किंवा रात्रीचं मान हे समसमान नसतं. सूर्य जेव्हा हळूहळू हळूहळू दक्षिणेकडून उत्तरेकडे सरकू लागला, या काळाला उत्तरायण असं नाव दिलं आणि जेव्हा उत्तरेकडून हळूहळू दक्षिणेकडे सरकायला लागला त्याला उत्तरायण असं नाव दिलं गेलं. या उत्तरायण आणि दक्षिणायनमध्ये काय होत होतं, तर दिवसाचं जे मान आहे आणि रात्रीचं जे मान आहे ते कमी जास्ती होत होतं. म्हणजे दक्षिणायनामध्ये रात्र मोठी आणि दिवस लहान लहान होत जातो आणि उत्तरायणामध्ये दिवस मोठा आणि रात्र लहान लहान होत जाते. म्हणून उत्तरायण ह्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं गेलं, कारण दिवसाचं मान हळूहळू वाढत जातं, थंडीचा प्रकोप हळूहळू कमी होत जातो आणि अशा तऱ्हेने एक उत्तम काळ सुरुवात होतो. या काळाला धार्मिक दृष्ट्या पण अनन्यसाधारण महत्त्व आहे. उत्तरायणामध्ये केलेली कामं, उत्तरायणमध्ये झालेले जन्म किंवा उत्तरायणामध्ये झालेला मृत्यू हा शुभ मानला गेला, तर दक्षिणायनामध्ये झालेल्या गोष्टी तितक्याच शुभ मानल्या गेल्या नाही. उत्तरेकडे जेव्हा सूर्याचं संक्रमण होत असतं, म्हणजे सूर्य उत्तरेकडे जात असतो, त्यावेळेला शुभ घटनांचा काळ समजला जातो. आणि म्हणूनच सूर्याचं जे धनु राशीतून मकर राशीमध्ये होणारं संक्रमण आहे, म्हणजेच सूर्याचं जे ट्रान्झिट आहे, त्या संक्रमण काळाला संक्रांती असे म्हटलं जातं. खरं तर सूर्याच्या 12 संक्रांती होतात, म्हणजेच मेष संक्रमण, वृषभ संक्रमण, मिथुन संक्रमण, कर्क संक्रमण आणि अशा तऱ्हेने 12 राशींमधली 12 संक्रमण. पण त्याच्यामध्ये कर्क आणि मकर संक्रमण हे महत्त्वाचं का समजलं जातं, किंवा सूर्य हा नेहमी उत्तर आणि दक्षिणेकडे असा ट्रॅव्हल का करतो, तर मुळात पृथ्वी हा गोल आपल्या अक्षाभोवती फिरत असतो आणि ह्या अक्षाभोवती फिरत असताना तो जो पृथ्वीचा जो अक्ष आहे किंवा आस आहे, तो आस हा 23.5 डिग्री किंवा 23.5 अंशांनी कललेला असतो. तर अशा कललेल्या आसामुळे पृथ्वीवरती सूर्याचं उगवणं हे दक्षिण आणि उत्तर अशा स्पॅनमध्ये 23.5 डिग्रीच्या स्पॅनमध्ये फिरताना दिसतं.
पृथ्वीचा जो व्यास आहे त्यावरती आपण एक काल्पनिक रेषा काढली तर त्या काल्पनिक रेषेपासून 23.5 अंशावरती म्हणजेच पृथ्वीच्या उत्तरेकडे आणखीन एक रेषा काढली तर त्याला कर्कवृत्त असं नाव दिलं गेलं. आणि पृथ्वीच्या मध्य अक्षापासून दक्षिणेकडे 23.5 अंशावरती दुसरी काल्पनिक रेषा काढली गेली, त्याला मकरवृत्त असं नाव दिलं. मग पृथ्वीभोवती जो भासमान सूर्याचं भ्रमण आहे, मी भासमान शब्द वापरतोय कारण पृथ्वीभोवती सूर्य फिरत नसतो, पण आपण पृथ्वीवरनं बघत असल्यामुळे तसा आपल्याला भास होतो. तर हे जे संक्रमण आहे ते उत्तरेकडून दक्षिणेकडे आणि दक्षिणेकडे उत्तरेकडे असं 6-6 महिने म्हणजे वर्षातले दोन भाग ते होत असतात. तर हे जे 6 महिने जे उत्तरायणाचे आहेत ते अत्यंत शुभ मानले जातात. सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये संक्रमण किंवा प्रवेश करतो तो जो क्षण आहे तो अत्यंत सूक्ष्म, इतका सूक्ष्म की सेकंदाचे हजारावे भाग किंवा त्याही पेक्षा जास्ती असा सूक्ष्म अंशात तो प्रवेश करतो. त्यामुळे तो एक्झॅक्ट टाइम आपल्याला कधीच कळत नाही. म्हणून त्या संक्रमणाचा एक विशिष्ट कालावधी किंवा एक विशिष्ट स्पॅन आपण शुभ समजतो आणि या कालावधीमध्ये केली गेलेली दान किंवा पुण्य ही अत्यंत शुभ फलं देतात. आणि जसं जसं दक्षिणायन चालू होतं तशी रात्र मोठी होत जाते आणि जसं जसं उत्तरायण चालू होतं तसा दिवस मोठा मोठा होत जातो. ही तर झाली खगोलीय घटना. मग ज्योतिषीय घटना काय घडते? तर ज्योतिषीय घटना घडते की सूर्य हा स्वतःच्या पुत्राच्याच म्हणजे शनीच्या 10व्या राशीत म्हणजे मकर राशीमध्ये संक्रमण करतो. आता शनी हा सूर्याचा पुत्र आहे आणि तो न्यायाचा देवता आहे. न्यायाचं रक्षण करण्याचं काम शनी करतो आणि रवी किंवा सूर्य याला राजा समजलं गेलं. ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्य म्हणजेच राजा जेव्हा स्वतःचा मुलगा शनी म्हणजेच न्यायाची देवता असलेला शनी याच्या राशीमधनं भ्रमण करतो तेव्हा हा जो राजा आहे तो न्यायी होतो आणि तो न्याय करतो. जसं दिवस मोठा होत जातो तसंच अंधार कमी कमी होत जातो. अंधार हे अज्ञानाचं स्वरूप आहे किंवा अन्यायाचं स्वरूप आहे आणि ज्ञान हे प्रकाशाचं स्वरूप मानलं जातं. जसा जसा दिनमान वाढत जातो तसा तसं प्रकाशाचं राज्य म्हणजे सत्याचं राज्य वाढत जातं. आणि या कालावधीमध्ये सूर्य प्रत्येक मानवाच्या कर्माप्रमाणे त्याला शुभाशुभ फलं देत असतो. या पुण्यकालामध्ये म्हणजेच संक्रमणाच्या संक्रांतीच्या मकर संक्रांतीच्या पुण्यकालामध्ये केले गेलेलं पुण्यकर्म किंवा दान किंवा वाण देणं याला शुभ मानलं जातं. असं म्हणतात की या पर्वावरती किंवा या संक्रमण कालामध्ये जो माणूस अन्नधान्याचं दान करतो त्या माणसाला अन्नधान्याची कधीच कमतरता लाभत नाही. तसंच जो मानव या पुण्यकालामध्ये धन किंवा द्रव्याचं दान देतो त्याच्या घरात धनसंपत्ती अक्षुण्ण राहते.
म्हणजेच या काळामध्ये दान किंवा पुण्य करणं अतिशय शुभ मानलं जातं. आपल्याला लक्षात येईल की आपल्या घरी संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देणं किंवा तीळ आणि गुळ दान करणं, वेगवेगळी वाणं दान करणं याचा प्रघात आहे. या सर्व गोष्टी आपल्याला मानसिक आणि आध्यात्मिक असे फायदे करून देतात आणि यासाठी अशा सणांची रचना केली जाते. सूर्याच्या मकर संक्रमणात केलेलं तीर्थस्नान हे अतिशय पुण्यप्रद मानलं जातं. त्याचप्रमाणे दानाला तर अनन्यसाधारण महत्त्व सांगितलेलंच आहे. असं म्हणतात की संक्रमणाच्या म्हणजेच मकर संक्रमणाच्या पुण्यकाळात जर आपण कुठलं दान केलं तर सूर्य ते आपल्याला हजारो जन्मापर्यंत अनेक पटीने वाढवून, अनेक पटीने वृद्धिंगत करून आपल्याला ते परत देत असतो आणि म्हणूनच या दिवशी दान केलं जातं. तर 14 तारखेला होणाऱ्या मकर संक्रांतीचं पुण्यकाळ हा 3 वाजून 6 मिनिटांपासून सुरू होऊन तो सूर्यास्तापर्यंत म्हणजे 6 वाजून 19 मिनिटांपर्यंत चालणार आहे. या काळामध्ये आपण जर कुठल्या प्रकारचे दान किंवा पुण्य केलं तर ते आपल्याला अक्षुण्ण असं फळ देतं आणि म्हणूनच या सणाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं गेलं आहे. भारताच्या विविध प्रांतामध्ये हा सण वेगवेगळ्या नावांनी साजरा होतो. जसं बिहू आहे, पोंगल आहे, लोहडी आहे, उत्तरण आहे किंवा उत्तरायण आहे आणि मकर संक्रांती आहे. अशा अनेक नावांनी हे सण साजरे केले जातात आणि सर्वांच्या आनंदाची आणि सुखाची मनोकामना केली जाते. याच्या आधीचा दिवस हा भोगी म्हणजेच इंद्राचा दिवस मानला जातो. भोगी अर्थात भोग घेणं. आपण आपल्या संपत्तीचा, आपल्या ऐश्वर्याचा आणि धनधान्याचा भोग घेण्याची प्रथा त्या दिवशी मानली जाते. आणि अशा तऱ्हेने हे सण आपण एखाद्या खगोलीय घटनेच्या माध्यमामुळे आणि खगोलीय घटनेमुळे साजरे करत असतो. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपण पुढच्या भागामध्ये अशीच नवीन नवीन माहिती मिळवूया. नमस्कार.